श्री नेहरू सहकारी भात गिरणी मर्यादित वडेगाव संस्थेची वार्षिक साधारण सभा संपन्न. श्री नेहरू सहकारी भात गिरणी मर्यादित वडेगाव संस्थेची वार्षिक साधारण सभा दिनांक 15 सप्टेंबरला सकाळी 11 ते दुपारी 3 वाजता दरम्यान संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री OS Lanjewar यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेमध्ये प्रामुख्याने संस्था अध्यक्ष श्री डॉक्टर ओमकार सीतारामजी लांजेवार, उपाध्यक्ष श्री नीलकंठभाऊ आडकुजी बिसेन, संचालक श्री संभाजी हिराजी ठाकरे, संचालक श्री महादेव गोविंदाजी रहांगडाले, श्री यादवराव महादुजी बिसेन, संचालक श्री प्यारेलाल गोविंदजी पटले, संचालक श्री वामनराव हिरामन सावजी धपाडे, संचालक श्री अशोक आत्मारामजी मेश्राम, संचालक श्री हेमराज आत्मारामजी मारबदे, संचालक शुभांगीताई सचिनजी लांजेवार, संचालिका श्रीमती योगरानी ओमप्रकाशजी शर्मा, संचालिका व संस्थेचे व्यवस्थापक श्री पुरणलालजी टेंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. संस्थाध्यक्ष श्री डॉक्टर OS Lanjewar यांच्या कार्यकाळात संस्थेची वाटचाल प्रगतीपथावर आहे, असे सभासदांचे म्हणणे आहे. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.
सहकारी भातगिरणी मर्यादित वडेगाव, रजिस्टर नंबर 117 या संस्थेच्या व्यवस्थापक, श्री नेहरू सहकारी भातगिरणी मर्यादित वडेगाव या संस्थेच्या सर्वसाधारण वार्षिक सभेमध्ये आपण सर्व सभासद बांधवांचा, भगिनींचा इथं आपण आलात, शब्द सुमनाने प्रथम स्वागत करीत आहोत व आपणास विनंती करीत आहोत की आपण सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करावं. सभेला सुरुवात करण्याकरिता सभाध्यक्षाची गरज असते आणि त्यानिमित्ताने आपल्या सर्व संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष महोदय डॉक्टर OS Lanjewar sir यांना मी आजच्या सभेचे अध्यक्षीय स्थान ग्रहण करतील अशी मी विनंती करतो.
त्याला माझा धुजोर आहे.
आजची सभा श्री नेहरू सहकारी भातगिरणी मर्यादित वडेगाव या संस्थेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, सर्व सभासद बांधवांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. तत्पूर्वी आपल्या व आपली संस्था श्री नेहरू सहकारी भातगिरणी असल्यामुळे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपण सुरुवात करणार आहोत. तरी संस्थेचे अध्यक्ष महोदय व पदाधिकारी महोदय यांचे पूजन करून आजच्या सभेला सुरुवात करतील.
सन्मान्य सर्व सभासद महोदय यांना सुद्धा मी विनंती करतो, शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्प अर्पण करून व पंडित जवाहरलाल विधिवत सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो. व विषय सूचीप्रमाणे सभा पार पाडण्याकरिता सहकार्य करावं. सभेपुढील विषय मागील वार्षिक साधारण आमसभेची कार्यवाही वाचून मंजूर करणे. उक्त विषयाच्या अनुषंगाने मागील सभा दिनांक 29/9/2023 रोज गुरुवारला श्री नेहरू सहकारी भात गिरणी मर्यादित वडेगाव या संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या सभागृहामध्ये ठीक 11 वाजता सुरुवात करण्यात आली व कोरम अभावी ती 12 वाजता, 11:30 वाजता घेण्यात आली. सभेत व्यवस्थापकाने मागील सभेतील संपूर्ण कार्यवाही वाचून दाखविली व त्यावर सभेत मागील सर्व विषयानुरूप ठरावांना मंजुरी कायम करून ठराव क्रमांक 1 ते 7-1 पर्यंत सर्व ठरावांना कायम करून मंजुरी देण्यात आली. विषय क्रमांक 2, सन 2022-23चे आर्थिक जमा खर्च पत्रक, व्यापारी पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक सभेपुढे वाचून मंजूर करणे. ठराव क्रमांक 2, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक जमा खर्च पत्रक, व्यापारी पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक व्यवस्थापकाने सभेत वाचून दाखविले. त्यावर सभेत सविस्तर चर्चा करून विषयांती सर्व आर्थिक पत्रकांना कायम करण्यात यावं असे सर्वानुमते ठरले व ठराव मंजूर करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सन 21-22 सालच्या अंदाजपत्रकानुसार प्रत्यक्ष झालेला उत्पन्न व खर्चास मंजुरी देणे. ठराव क्रमांक 3, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सन 21-22 मध्ये तयार केलेल्या अंदाजपत्रकानुसार प्रत्यक्ष झालेला उत्पन्न व प्रत्यक्ष झालेल्या खर्चानुसार प्रत्यक्ष अंदाजपत्रकानुसार अधिक झालेल्या खर्चास व्यवस्थापकाने वाचन केले व त्यावर सविस्तर चर्चा करून 21-22 या वर्षातील अंदाजपत्रकास कमी अधिक झालेल्या उत्पन्न व खर्चास मंजुरी देऊन कायम करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, सन 23-24 वर्षाकरिता संचालक मंडळाने तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. ठराव क्रमांक 4, वरील विषयाच्या अनुषंगाने संस्थेच्या संचालक मंडळाने सन 23-24 वर्षाकरिता तयार केलेल्या अंदाजपत्रक व्यवस्थापकाने वाचून दाखविले व त्यावर सविस्तर चर्चा करून अंदाजपत्रकात एकमताने मंजूर करण्यात यावे असे ठरले व ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 5, विषयात दर्शविल्याप्रमाणे संस्थेचे सन 22-23ची ऑडिट नोट वाचून त्यामधील दोष दुरुस्ती अहवाल मंजूर करणे. ठराव क्रमांक 5, विषयात दर्शविल्याप्रमाणे संस्थेचे सन 22-23 या वर्षाचे ऑडिट झालेले असून ऑडिट नोट संस्थेला प्राप्त झालेली आहे व ह्या ऑडिट नोटमध्ये दाखविलेल्या दोषांची पूर्तता अहवाल तयार करून तो व्यवस्थापकाने सभेत वाचून दाखविला. त्यावर सभेत
त्या अनुषंगाने आजची सभा आपली इथं संपलेली आहे. तत्पूर्वी आपण या संस्थेमध्ये जे आपले सभासद आहेत त्यांना सर्वांना आपली भेटवस्तू संस्थेमार्फत देण्यात येणार आहे. तत्पूर्वी आपली जी संस्था आहे नेहरू सहकारी भातगिरणी शेतकऱ्यांची संस्था आहे, त्याचप्रमाणे Venkateshwara power and agro limited Nashik ही संस्था सुद्धा शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताकरता ती अथक प्रयत्न करीत आहे.
सामान को देने
तर त्या माध्यमातून त्या संस्थेचे CCM सन्माननीय प्रवीण थुल सर इथं आलेले आहेत.
तुम्ही ते पैशाची रक्कम ते नवीन फ्लॅट टाकल्यानंतर मग मला वापस कराल तरी चालेल.
आणि आपल्या रक्कमबद्दल एवढा विकास जो झाला त्याबद्दल ह्या विकास झाल्याशिवाय का मिलचा नवीनीकरण होत नाही तोपर्यंत मी पैसे घेणार नाही, ही जे वाक्य दिला त्याबद्दल मी कमिटीतर्फे त्यांना धन्यवाद देतो.
कार्यकारी मंडळ अध्यक्ष, उपस्थित सगळे बंधू आणि भगिनी, ग्रामसभेला उपस्थित झाल्याबद्दल मी त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी बऱ्याच गोष्टीवर चर्चा करण्यात आली आहे आणि काही महागाईबद्दल सुद्धा बोलण्यात आलं आहे. रोजोरोज दिवसेंदिवस महागाई वाढत आहे आणि आपल्या ह्या संस्थेचे जे सचिव आहेत पुरणभाऊ टेंबरे, हे संस्था सुरू झाली त्यावेळपासून फार अल्प मानधनामध्ये इथं नोकरी करत आहेत. आणि माझी एक अशी इच्छा आहे, आज संस्था आपली फायद्यामध्ये आहे, तोट्यात तर नाही आहे, आणि त्या म्हणून त्याच्या मानधनामध्ये थोड्या का प्रमाणात होणार काही अंशी मानधनात वाढ करण्यात यावी अशी मी आजच्या ग्रामसभेला विनंती करत आहे. आणि ती माझी विनंती आपण सगळ्या लोकांनी मान्य कराल अशी मला आशा आहे. करायची आहे ना भाऊ?
हा विषय आजच्या विषय पुस्तकीमध्ये घेऊन मध्ये वाढ करावी अशी मी माननीय कार्यकारी मंडळाला विनंती करतो आणि आपले दोन शब्द समाप्त करून जाईल.
जर काटा झाला तर त्याच्याकरता एकच उपाय आहे की धरम काटा पाहिजे.
पाहिजे.
ते इतके.
धन्यवाद.
होता. मागे 3 वर्ष धान गेलेली नव्हती. घटीचे 55 लाख रुपये संस्थेवर होते. त्याच्यानंतर आम्ही ती घट पूर्ण करते करते आम्ही ते पूर्ण केली आणि त्याच्यानंतर आमच्याकडे घट होती, ते पूर्ण केली आणि आम्हाला कमिशन मिळून बसला. कमिशन दरवर्षी न मिळाल्यामुळे 2 वर्षाचा कमिशन एकाच वर्षात मिळाल्यामुळे आपल्याला कमिशन दिसत आहे आणि आपल्याला वाटत आहे की आपल्याकडे खूप नफा मिळाला आहे. या डॉक्टर साहेबांची प्रकृती बिघडली, त्याच्यामुळे डॉक्टर साहेबांनी मला इथं काम पाहण्याकरता सांगितले. त्यावेळेस आमच्याकडे गोडाऊन पण नव्हते, संस्थेची आमची आर्थिक स्थिती बरोबर नव्हती, म्हणून आमच्या संचालकांनी एक निर्णय घेतला की आमच्या संस्थेकडे गोडाऊन आणि संस्थेची जोपर्यंत आर्थिक स्थिती मोठी होत नाही तोपर्यंत कोणताही भत्ता घ्यायचा नाही. आणि आम्ही आजपर्यंत आमच्या संचालकांनी कोणत्याही प्रकारचा भत्ता घेतलेला नाही आहे, प्रवास भत्ता नाही आहे. आम्ही मुंबईपर्यंत गेलो तिथं 1 रुपयाचा कोणताही खर्च नाही आहे. तो ज्याला ज्या मीटिंगमध्ये जायचं आहे त्यांनी स्वतः येऊन केलेला आहे. असं करून आम्ही या संस्थेला वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पगार वाढण्याची गोष्ट आहे तर याच्यानंतर चुनाव येणार आहे, म्हणून मी पगार वाढवण्याचे आश्वासन देत नाही. आणि पगारासाठी जो एखादं काम करत असेल तर तो आपल्या मनानं काम करत नाही. आपली संस्था आहे, आपण पण इथं सभासद आहोत, हे आमचे सभासद पण आहेत आणि सचिव पण आहेत आणि हे आपली संस्था आहे. हे करून आपला घरचं जसं काम करतात तसेच आम्ही काम करतो, म्हणून आज संस्था या स्थितीला दिसत आहे. आता संस्थेचा विकास झाला किंवा नाही गेला आम्ही तोंडाने बोलणार नाही, आपल्याला दिसत आहे. आमच्याकडे काही अडचणी आल्या, खरीपमध्ये गोडाऊन नव्हते, त्याच्यामुळे आमच्याकडे खरेदी कमी झाली. त्याच्यानंतर पुन्हा रबीमध्ये माल खरीपचा माल उचलला नाही, रबीमध्ये आमच्याकडे काहीच व्यवस्था नव्हती. मग आमचे चुनाव लागले आणि आम्ही सेवा मागणी केली, त्यांनी आम्हाला पण गोडाऊन उपलब्ध करून दिली नाही. त्यांनी आम्हाला की त्यांना पैसे न देता आमच्या मिटिंगमध्ये ठराव झाला की गोडाऊन न घेता हे 26 यावर चुनाव होते आणि ते स्थगित झाले. आम्ही म्हटलं की चुनाव झाला ही पाच खपे दिसून राहिलेली आहे, ही आम्ही दिवाळीमध्ये उभी करणार होतो, पण ठाकरे यांनी खूप वेळा आम्ही हा बँकेकडून कर्ज घेऊन गेला असता ह्या बिल्डिंगला कोणत्याही संस्थेनं आजपर्यंत. आणि म्हणून आमच्या कर्मचाऱ्यांनी आणि आमचे सभासद त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आहे ना, आपली संस्था आणि तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला, आम्हाला काही खर्च नाही आहे. चुनाव करता आम्ही 2-4 लाख रुपये खर्च केला तर 8-10 लाख रुपये काढावे पडतील. म्हणून जोपर्यंत आमच्या सभासदांचा आमचा विश्वास आहे तोपर्यंत आम्ही तुमच्या मनाप्रमाणे आम्ही कार्य करणार आहोत. तुम्ही आम्हाला ठेवायचं असेल तर ठेवा, तर आम्ही गैरमार्गाने राहणार नाही. एवढे करून आम्ही दोन शब्द समाप्त करतो. आजच्या सभेकरता आपली सहकार्य दिले करता सर्वांचे संचालक मंडळ, सभासद व पाहुणे यांचा आभार मानतो आणि ही सभा इथं संपली असे सभापती जाहीर करतो. आणि या सभेनंतर सगळ्यांकरता आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी आपलं जेवण करून जावं आणि लहानशी लहानशी भेटवस्तू आम्ही दिलेली आहे, खूप मोठी नाही दिली आहे. आर्थिक स्थिती चांगली नसताना सुद्धा आम्ही तुमच्याकडून तुमच्या भरोश्यावर अवलंबून आहोत. लहानशी भेटवस्तू दिलेली आहे, ते स्वीकार करा. आमच्या काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा. आम्ही सर्वांना माफी मागतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.